सातपुडा पर्वतातील आदिवासी बांधव होळी सण मोठ्या आनंदाने साजरा करतात. होळीच्या अगोदर येणाऱ्या बाजाराला भोंगऱ्या बाजार म्हणून संबोधण्याची प्रथा आदिवासींमध्ये प्रचलित आहे. जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर येथे चोवीस मार्च रोजी आठवडी बाजार होता आणि याच दिवशी होळी आल्याने या भोंगऱ्या बाजारात परिसरातील आदिवासी बांधवांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहावयास मिळाली. नंदुरबार ते अमरावतीपर्यंत सातपुड्याच्या पायथ्याशी सर्व आदिवासी लोक राहतात. या आदिवासींचे वर्षभर अलग अलग सण उत्सव थाटात संपन्न होतात, परंतु प्रत्येक सणाचा निसर्गाशी निकटचा संबंध जोडलेला असतो. त्याचे त्यांचे नवाधान त्योहार, दीतवाऱ्या, दिवासू, दसरा, बैलेची दिवाळी, इंदल, पाठबुकडी, होळीचा भांगऱ्या बाजार, गुट, फगवा असे अजब गजब वार्षिक उत्सव असतात. या सर्व उत्सवात त्यांचा होळीचा भोंगऱ्या बाजार म्हणजे वार्षिक भिंगामस्तींचा दिवस असतो. आठ दिवसपासूनच या भोंगऱ्याला सुरुवात होत असते. म्हणजेच या बाजाराला आदिवासींसह नागरिकांची रेकॉर्ड ब्रेक म्हणजे किमान वीस हजार एवढी उपस्थिती असते. या परिसरातील सर्व बाजारांचा उपस्थितीचा उच्चांक उमापूर भोंगऱ्या बाजाराने तोडा तोडला असं म्हणायलाही हरकत नाही. जळगाव संग्रामपूर तालुक्यातीलच नव्हे तर मध्य प्रदेशातील आदिवासी सुद्धा ह्या बाजाराला उपस्थित असल्याचे चित्र दिसून आले. पावरा, भिलाला, बारेला हे हिंदू आदिवासी सर्व हिंदू संस्कृतींचं संवर्धन करण्याचं काम करतात. या विभागाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे या आदिवासींसाठी सातत्याने झटत असतात. या आदिवासी मंडळींना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावं म्हणून आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी फार मोठा संघर्ष केला आहे. त्यांच्या प्रयत्नाला, संघर्षाला लवकरच यश येईल असा विश्वास आमदारांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा यांनी व्यक्त केलाय. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, उमापूर.
दुटा दर्यामा वो वो बाया गायामा होयलाना, दुटा दर्यामा वो वो बाया गायामा होयलाना। दर्या रेटमा बोवे बाणे रेटमा होयलोना, दर्या रेटमा बोवे बाणे रेटमा होयलोना। बुऱ्या भांडोने बेटी दिवावी बुऱ्या भांडोने बेटीना, बुऱ्या भांडोने बेटी दिवावी बुऱ्या भांडोने बेटीना। काव्यरटमा काल्यु भांडे रेटमा होयलोना, काव्यरटमा काल्यु भांडे रेटमा होयलोना।
काव्य भांडोने बेटी हुई बाय भांडोने बेटी ना, काव्य भांडोने बेटी हुई बाय भांडोने बेटी ना.
हाँ बोली ने लो गुण बेटी वर लो ना ओलिवा जोगड़े गोवरी अली नसनो ना सेना. बारा महीना मा ओली भैया जी खाई अली ना उनवे जोनिवा ओली भाई कुंवारी अली ना.